शेतकरी मित्रांनो नमस्कार. शारदा कृषी वाहिनी 90.8 FM KVK Baramati आणि Krushik App आयोजित पीक परिसंवादामध्ये मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये भाजीपाला पिकांची लागवड ही खूप कमी प्रमाणात होत असते, ज्यामुळे जे शेतकरी उन्हाळ्यात भाजीपाला पिकांची लागवड करतात त्यांना साहजिकच नेहमीपेक्षा जास्त भाव मिळण्याची शक्यता असते. म्हणूनच आज आपण खास आपल्या शेतकरी बांधवांसाठी आजचं सेशन ठेवलेलं आहे. आजच्या सेशनमध्ये आपण फळभाज्या पिकांमधील अन्नद्रव्य व्यवस्थापन नेमकं कसं करावं याबाबत चर्चा करणार आहोत आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत कृषि विज्ञान केंद्र बारामती येथील विषय विशेषज्ञ डॉक्टर विवेक भोईटे सर. सरांचं मी या सेशनमध्ये स्वागत करते. नमस्कार सर.
नमस्कार
सर. आज आपण खास फळभाज्या पिकांविषयी चर्चा करणार आहोत आणि सध्या भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल, वांगी, ढोबळी मिरची तसंच वेलवर्गीय भाजीपाला पिकांची सुद्धा लागवड केली जाते. तर अशा वेळेस पाणी आणि खत व्यवस्थापन शेतकरी बांधवांनी नेमकं कसं करावं?
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाजीपाला वर्गीय पिकांच्या मध्ये जर भाज्यांचा विचार करायचा झाला तर जास्तीत जास्त लागवड ही आपण पाहतो की टोमॅटो, मिरची, ढोबळी मिरची, वांगी आणि त्याचबरोबर वेलवर्गीय भाजीपाल्यांचा समावेश होतो. नेमकं थंडीचा कालावधी संपून उन्हाळ्यामध्ये साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये ज्यावेळेस यांची लागवड केली जाते त्यावेळेस हळूहळू पाण्याचं दुर्भिक्ष्य, पाण्याची कमतरता ही जाणवत असते आणि त्याच्याचसोबत आपण पाहतो की वातावरणातील बदल, याच्यामध्ये मुख्यतः जो या पिकावर परिणाम करणारा घटक आहे तो म्हणजे तापमान, टेम्परेचर. उन्हाची तीव्रता वाढत जाते, तापमान वाढत जातं, जमिनीतील ओलावा पटकन कमी होतो वरच्या थरातला आणि मग पिकांच्या मध्ये ज्याला आपण म्हणतो की अन्नद्रव्यांचं शोषण हे कमी होताना आपण बघतो आणि त्यामुळं या कालावधीत घेतल्या जाणाऱ्या भाजीपाला वर्गीय पिकांच्या बाबतीमध्ये थोडंसं जास्त आपल्याला लक्ष देणं गरजेचं असतं.
सर, भाजीपाला पिकांमध्ये खत आणि पाणी व्यवस्थापन करताना शेतकरी बांधवांनी नेमकी काय काळजी घेतली पाहिजे असं वाटतं आपल्याला?
आता पूर्वीचे दिवस राहिलेले नाहीत. आपण बघतो की प्रत्येक शेतकरी हा अगदीच मोजून मापून पाणी जरी देत नसले तरी सुद्धा उपलब्ध पाणी कमी असताना मग ते विहीर असेल, बोरवेल असेल किंवा कॅनल्स असेल याच्यामध्ये, किंवा आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी शेततळी केलेली आहेत, याच्यामध्ये ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाणी देत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं आहे की दोन पद्धतीचं आच्छादन मल्चिंग हे शेतकरी करत असतात. एक प्लॅस्टिक मल्चिंग आणि दुसरं जे आहे ते सेंद्रिय जे आपण पाचट असेल किंवा पालापाचोळा असेल याच्या पद्धतीनं केलेलं मल्चिंग. तर याच्यामध्ये ह्या दोन्ही गोष्टींचा जर अवलंब केलेला असेल आणि ठिबक सिंचन च्या पद्धतीनं आपण पाणी व्यवस्थापन करणार असू तर निश्चितपणानं वातावरणातलं तापमान आणि जमिनीतलं तापमान याच्यामध्ये जो फरक आहे, जवळपास हा फरक आपण बघितलं तर 10 डिग्री सेंटीग्रेडचा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे आज वातावरणातलं तापमान बऱ्याच वेळा हे आपण पाहतो की 33, 34, 35 डिग्री सेंटीग्रेडच्या पुढं गेलेलं आहे. काही ठिकाणी आज हेच तापमान 38 डिग्री सेंटीग्रेड एवढं आहे. तर जमिनीतलं तापमान तेच आपण बघायचं झालं तर 10 डिग्रीने कमी आहे. यावेळी आपल्याला जो फरक जाणवतो तो म्हणजे जमिनीमध्ये ओलावा आहे, मॉइश्चर आहे, परंतु काही अंशी भाजीपालावर्गीय पिकाची पानं ही थोडीशी आकसल्यासारखी, सुकल्यासारखी आपल्याला जाणवतात. परंतु याच नेमक्या पद्धतीमध्ये जर आपण मॉइश्चर मीटर म्हणजे जमिनीतील ओलावा मोजणाऱ्या साधनांचा जर उपयोग आपण केला तर निश्चितपणे आपल्याला लक्षात येईल की आत्ता पाण्याची गरज आहे का, ज्याला आपण वापसा कंडिशन म्हणतो, फील्ड कॅपॅसिटी म्हणतो, तर तो आपल्याला लक्षात येईल. म्हणजे जमिनीमध्ये असणारा 35-40% ओलावा आणि ह्याच्यामध्ये आपल्याला या पिकांची कार्यक्षमता, अन्न शोषून घेण्याची जी काही क्षमता आहे ती जास्तीत जास्त ठेवता येते आणि कमीत कमी पाण्यावर आपल्याला या दिवसांच्यामध्ये भाजीपालावर्गीय पिकांचं अन्न व्यवस्थापन करता येतं.
अगदी खरं आहे सर. जसं की आता आपण म्हणालात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याची कमतरता असते आणि ठिबक सिंचन पद्धतीचा वापर केला तर बऱ्यापैकी भाजीपाला पिकांची लागवड शेतकरी यशस्वीरित्या करू शकतात, पाण्याचं नियोजन ते करू शकतात. पण अशा पद्धतीनं पाण्याचं नियोजन करत असताना, पाण्यातून खतं देत असताना शेतकरी बांधवांनी काय काळजी घ्यावी?
<clears throat> आपण बघतोय की पाणी दिन, वॉटर डे आपण साजरा करतोय, तर खत आणि पाणी व्यवस्थापन ह्या दोन्ही गोष्टींनी आज खूप मोठे बदल, उत्पादन वाढ, खर्चात बचत झाल्याचं आपण पाहतो. याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला जाणवते आणि ती म्हणजे खतं देत असताना पूर्वी आपण साध्या पद्धतीनं मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये खतांचा वापर करायचो, जसं युरिया असेल, सुपला म्हणजे 15-15-15 असेल, सिंगल सुपर फॉस्फेट असेल, म्युरेट ऑफ पोटॅश असेल. आज आपण बघतो की <clears throat> बऱ्याच खतांच्या ग्रेडमध्ये नाविन्यपूर्णता आलेली आहे. म्हणजे केवळ आणि केवळ नत्रस्फुरद पालाश अशी खतं तर आहेतच, पण त्याच्यासोबत आपल्याला इतर पण खतांच्या बाबतीमध्ये आपल्याला पाहता येईल की त्याच्यासोबत मॅग्नेशियम आहे, त्याच्यामध्ये गंधक आहे, कॅल्शियम आहे, ह्यासुद्धा दुय्यम अन्नद्रव्यांचा समावेश ह्या मुख्य अन्नद्रव्यांच्या सोबत आपल्याला मिळतो. म्हणजे बाजारात ही खतं मिळतात. आता ही खतं देत असताना महत्त्वाचा जो भाग आहे की ही खतं द्यायची कशी पाण्याद्वारे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कोणत्याही भाजीपालावर्गीय पिकांच्या मध्ये ज्या चार महत्त्वाच्या फिजिओलॉजिकल स्टेजेस आहेत, तर त्याच्यामध्ये पहिली आहे की रोप अवस्था, दुसरी त्याच्यामध्ये फुटवे आपण बघतो की फुटवे फुटून तर झाडाची वाढ होते, शाखे वाढ होते, नंतर फुलं लागण्याचा कालावधी आणि त्याच्यामध्ये समजा ढोबळी मिरची असेल तर ती मिरची विकसित होण्याचा कालावधी आणि नंतर त्याचं वजन वाढण्याचा. तर ह्या सगळ्या चारी स्टेजेसमध्ये अवस्थेमध्ये पिकाला लागणारं अन्नद्रव्यांचं जी काही क्वांटिटी आहे, प्रमाण आहे, हे वेगवेगळे आहे. आणि म्हणून अगदी सहज सोप्या भाषेत शेतकऱ्यांना समजेल यासाठी कृषी विज्ञान केंद्राने कृषक ॲपमध्ये रासायनिक खतमात्रा, जैविक खतमात्रा आणि सेंद्रिय खतमात्रा कशा द्याव्यात यासाठीच एक सुविधा करून ठेवलेली. माझ्या शेतकरी बांधवांना आव्हान आहे की आपण साध्या पद्धतीने खत देत असाल, ठिबक सिंचनामधून आपण खतमात्रा देत असाल तर हे वेळापत्रक तुम्ही माती परीक्षणानुसार किंवा नसेल केलं तरी सुद्धा सर्व भाजीपालावर्गीय पिकांमध्ये आपल्याला हे मार्गदर्शक ठरू शकतं. आपण त्याचा अवलंब केला पाहिजे. म्हणजे जास्तीचं अन्नद्रव्य, जास्तीची खतं आपली वाया जाणार नाहीत आणि ज्या वेळेस जे खत पाहिजे ते आपल्याला योग्य पद्धतीनं देता येईल. आता तुम्ही जो प्रश्न विचारला की कोणती खबरदारी घेतली पाहिजे, तर याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जो रूट झोन आपल्याला म्हणतो, मुळांचं कार्यक्षेत्र, हे भिजल्यानंतर आपण नंतरच्या काही मिनिटांमध्ये आपल्याला हे खत देता आलं पाहिजे. मग ते तुम्ही वेंचरीतून द्या, त्याच्यामधून तुम्ही मोटरच्या पद्धतीनं द्या. तर हे खत देत असताना साधारणतः एकरी 1 किलोपासून 5 किलोपर्यंत आपण हे खत देऊ शकतो. जसं 12-61-0 असेल, 19-19 असेल, 0-52-34 असेल, 13-0-45 असेल, किंवा आपल्याला फळाची जाडी वाढवायची, कलर रंग चांगला पाहिजे तर 0-0-50 सारखे खत आपण हे देऊ शकतो. मात्र हे पण लक्षात घेतलं पाहिजे की आपण जे खत देतोय आणि आपण जे पाणी देतोय त्याची गुणवत्ता काय आहे. म्हणजेच काय, जे पाणी उन्हाळ्यामध्ये देतो असतो आपण, बऱ्याच वेळा नदीमधलं पाणी असेल, क्षारयुक्त असतं, ज्याची क्षारता ही साधारणतः 1.5, 2, 3 डेसिसायमन प्रति मीटर एवढी असते. त्या अशा पाण्यामधून जर आपण परत खत दिलं तर एकूण क्षारता जी आहे, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ही वाढते आणि मग उन्हाळ्यामध्ये आपण बघतो की पानांच्या कडा करपलेल्या आहेत, टोकं करपलेली आहेत, फुलगळ होताना दिसते. तर हे टाळलं पाहिजे. म्हणजे देतानाचं पाणी हे चांगल्या गुणवत्तेचंच असलं पाहिजे. ज्यावेळेस आपण फर्टिगेशन करू त्यावेळेस ह्या काही ठराविक गोष्टी आहेत त्या आपण केल्या पाहिजेत. म्हणजे एकूण देण्यात येणारी खताची मात्रा, मग ती ठिबक सिंचनामधून असू देत किंवा साध्या पद्धतीनं देणार असू देत, तर ती मोजून मापून दिली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला जर शक्य नसेल रोज पाणी देणं तर ठिबक सिंचनाच्या या गोष्टीमध्ये आपण आच्छादनाचा वापर केला पाहिजे. त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपण पिकाला गरजेप्रमाणे पाणी दिलं पाहिजे. तर या संदर्भामध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये नेहमी पाणी कसं मोजून द्यायचं या संदर्भात काही प्रशिक्षण होतात. हे पुढच्या महिन्यामध्ये आपण याचं पण एक आयोजन केलेलं आहे की एक्झॅक्ट आपल्याला पाणी कसं मोजून देता येईल प्रत्येक पिकाच्या कार्यक्षेत्रामध्ये. तर ह्या 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की कशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे.
खूप छान सर, आज आपण फळभाज्या पिकांमधील अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल सविस्तर अशी माहिती शेतकरी बांधवांना दिलेलीच आहे. कार्यक्रमामध्ये जाता जाता माझा शेवटचा प्रश्न असा होता, आता भाजीपाला पिकांचा विषय सुरूच आहे, तर विषमुक्त भाजीपाला उत्पादन यातील काही टप्पे आपण आमच्या शेतकरी बांधवांना समजून सांगू शकाल का?
ही खूप काळाची गरज आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. जो भाजीपाला आपण रोजच्या आहारामध्ये खात असतो, मग पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, त्या विषमुक्त म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही कीटकनाशकाचा, त्याच्यामध्ये कुठल्याही बुरशीनाशकाचा अंश तर नाही येणार, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे जर करायचं असेल तर आपल्याला पहिली गोष्ट शेतकरी बांधवांनी जे प्रमाण आहे, योग्य प्रमाण, त्या योग्य प्रमाणात एकतर फवारणी केली पाहिजे. दुसरी गोष्ट, तो जो कालावधी आहे, समजा एखादं कीटकनाशक आपण मारलं 5 ते 6 दिवसानंतर, त्याच्यानंतर तो भाजीपाला काढणं गरजेचं आहे. परंतु ह्या किचकट बाबी शेतकऱ्यांच्या दृष्टीतून आपल्याला पाहायला मिळतात. परंतु एक खबरदारी मात्र आपल्याला घेता येईल की ज्या प्रमाणात ते कीटकनाशक काम करतंय किंवा त्याच्यावरची शिफारस आहे त्या पद्धतीनं आपण ते फवारलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जैविक खतांचा वापर बुरशीनाशकांचा, कीटकनाशकांचा आपण वापर केला पाहिजे. वनस्पतीजन्य काही कीटकनाशक आहेत त्याचाही वापर केला पाहिजे. आत्ता कृषी विज्ञान केंद्राने पाहिलेलं आहे की काही होमिओपॅथिक औषधांचाही रोग आणि कीड नियंत्रणासाठीचा वापर जर आपण केला तर रासायनिक आणि कीटकनाशकं, बुरशीनाशकं आपल्याला कमी वापरता येते. आणि याचसोबत आत्ता आपण उन्हाळ्यामध्ये बघतो की <clears throat> पाणी कमी आहे, उपलब्धता अन्नद्रव्यांची कमी होते, तर आपल्याला फवारणीमधून काही अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. ज्या पिकांच्यामध्ये परपरागीकरण होतं अशा पिकांच्यामध्ये आपण मधमाशाच्या पेट्या ठेवू शकतो, जसं कलिंगड आहे, खरबूज आहे, याच्यामध्ये काकडी आहे. तर त्याच्यामुळं एकतर फुलांचं सेटिंग हे चांगलं होतं आणि फळांचं लागणारं प्रमाण वाढतं. दुसरी गोष्ट, आपल्याला जसं की फळाची गुणवत्ता वाढवायची, फळाचं वजन वाढवायचं आहे, तर आता 3 फॉर्ममध्ये खतं आपण बघतो फवारणीची. एक म्हणजे नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक, लोह, मंगल, तांबे, मँगॅनीज, झिंक म्हणजे जस्त, कॉपर, बोरॉन. तर ही फवारणीद्वारे जरी आपल्याला देता आली तरी आपण ती दिली पाहिजेत. म्हणजेच ही खतं देत असताना ऑक्साईड फॉर्ममध्ये असतील, चिलेटेड फॉर्ममध्ये असतील किंवा साध्या पद्धतीचे असतील, तर साध्या पद्धतीचं जर आपण एक उदाहरण घ्यायचं म्हटलं कॅल्शियम नायट्रेट, तर कॅल्शियम नायट्रेट आपल्याला फवारणी करत असताना साधारणतः कोणत्याही कंपनीचं असू द्या, तर साधारणपणे 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी यातून आपण हे फवारू शकतो. सोबत बोरॉन 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी असे आपण एकत्रित फवारणी करू शकतो, ज्याच्यामुळं आपल्याला फळाचं वजन हे चांगलं मिळू शकतं. आता चिलेटेड फॉर्ममध्ये जर आपल्याला फवारणी करायची असेल याच अन्नद्रव्याची, तर साधारणपणे अर्धा ते 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून फवारणी केली पाहिजे. तसंच ऑक्साईड फॉर्ममध्ये आता बरीचशी खतं आलेली आहेत आणि त्याची उपलब्धता चांगली आहे, त्याचा चांगला परिणाम हा आपल्या पिकांच्यावर पाहायला मिळतोय. तर कॅल्शियम ऑक्साईड जर आपल्याला फवारायचं झालं तर साधारणतः 1.5 ते 2 मिली प्रति लिटर पाण्यातून फवारलं पाहिजे आणि बोरॉन जर फवारायचं असेल तर 1 मिली प्रति लिटर पाण्यातून फवारणी केली पाहिजे. म्हणजे हे जे उन्हाळ्यामध्ये जे आपण सर्वसाधारण काळजी घेणं गरजेचं आहे ती काळजी आपण घेतली गेली पाहिजे, जेणेकरून आपलं उत्पादन वाढ होईल आणि कमतरता ज्या आहेत, ज्यावेळेस वातावरणामध्ये बदल होत असतो त्यावेळेस झाडावर पण त्याचा बदल होत असतो आणि म्हणून पाणी आणि खत व्यवस्थापन ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला साधता आल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून.
खरंय सर. सर, भाजीपाला पिकामधील अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल आपण चर्चा करत आहोत. आपण शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असता, तर अशा पद्धतीनं भाजीपाला पिकाची लागवड करताना खत आणि पाणी व्यवस्थापन करत असताना शेतकरी बांधवांना नेमक्या काय समस्या येतात?
<clears throat> ज्यावेळेस आपण बघतो की योग्य पद्धतीचं रोपांची गुणवत्ता, त्यानंतर रोगमुक्त, कीड मुक्त चांगली रोपं मिळणं, त्याच्यावर कोणती कमतरता असता कामा नये आणि आपल्याला योग्य वेळेत मिळाली पाहिजेत, ते योग्य किमतीत मिळाली पाहिजेत. तर कृषी विज्ञान केंद्राच्या भाजीपाला गुणवत्ता केंद्रामध्ये जर शेतकऱ्यांनी नाव नोंदवलं, आपल्याला योग्य पद्धतीचं त्या वाणाचं भाजीपाल्याची रोपं याच्यामध्ये मिळू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट अशी आहे की तीव्रता उन्हाची वाढलेली असताना ज्यावेळेस आपण रोपांची लागवड करतो त्यावेळेस निश्चित त्याचा एक वाईट परिणाम आपल्या उत्पादनावर होतो, म्हणजे आपल्याला पाहिजे तशा प्रमाणात आपल्याला वाढ मिळत नाही. तर आता आपण बघतो की सूर्याची तीव्रता, सूर्यप्रकाशाची तीव्रता कमी करण्यासाठी आणि थोडीशी आर्द्रता वाढवण्यासाठी, कीड रोगांचं प्रमाण कमी करण्यासाठी आता जे नेट आलेले आहेत, जसं आपण पूर्वी शेड नेट वापरत होतो हिरव्या रंगाचं, तर आता त्याच्यामध्ये काही नेटचे प्रकार आलेले आहेत, जे शेतकरी पेरूला वापरतात, डाळिंबाला वापरतात. आता ते भाजीपाल्याला जर आपण वापरायचं झालं, अगदी लोक कमी किमतीमधलं बांबूचं साह्यानं त्याला आधार देऊन उभ्या आडव्या तारा बांधून त्याच्यावर जर हे नेट आपण टाकलं तर कमी जागेमध्ये आपल्याला ऐन उन्हाळ्यामध्ये जास्त तापमान असताना सुद्धा खूप चांगलं भाजीपाला पिकाचं उत्पादन घेता येतं. हे आपण ढोबळी मिरची, साधी मिरची, टोमॅटो या सर्व पिकांच्यामध्ये आपण बघितलेले. कृषी विज्ञान केंद्रानं कृषिक या प्रदर्शनामध्ये अशा पद्धतीचे प्रात्यक्षिक प्लॉटसुद्धा आपण केले होते. त्याची रचना, त्या मांडवाची बांधणी हे कशा पद्धतीनं असावे याचेही काही प्रात्यक्षिक आज कृषी विज्ञान केंद्रामध्ये शेतकऱ्यांना पाहता येऊ शकते.
नक्कीच सर. सर, आज आपण या परिसंवादामध्ये सहभागी झालात आणि फळभाज्या पिकांमधील अन्नद्रव्य व्यवस्थापन या विषयावर आमच्या सर्व शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं आपला आभार मानते. आणि शारदा कृषी वाहिनी 90.8 FM KVK Baramati आणि Krushik App आयोजित या सेशनमध्ये सहभागी सर्व शेतकरी बांधवांचं सुद्धा मी आभार मानते. जर त्यांना या संदर्भात काही समस्या असतील तर ते नक्कीच आपल्या कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे संपर्क साधतील आणि पुढील भाजीपाला पिकाचं नियोजन करतील अशी आशा मी करते. धन्यवाद सर.
धन्यवाद.